कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठ्ठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही ह्या मागचीच एक पौराणिक कथा कृष्ण निजला आठवली त्याला राधा राधेला केले जादूने जिवंत काय झाली त्याला प्रेमवाधा समोरून आली रुक्मिणी कृष्णा संग राधा पाहिली डोळे झाले लाल लाल म्हणे मी कृष्णा सोडूनच चालली कुठे गेली रुक्मिणी कुणास बाई ठाऊक कृष्ण भटकतोय तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊक पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या कृष्ण पण ती रुसलेली फार म्हणतो कसा अग रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार रुक्मिणी नाराज त्यातच कृष्णास आठवे भक्त थोर नाव त्याचे पुंडलिक ले गुणाचं ते पोर बापाच्या घरी आली कृष्णाची गबाई स्वारी कुंडलिक करीतो आई बापाची सेवा ठेवून उभा विटेवर कृष्णाला धारी वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली विटेमुळे विठ्ठल त्यासी प्रचती जाहली अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहू नि रुक्मिणी रुसवातो धरी अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी साई आणि बोला जय जय विभो पादकुमारी